श्रावण महिना सुरू झाला आहे. अनेक जणांनी उपवासही पकडले असतील. पण तुम्ही जो उपवास करताय तो खरंच देवाला पोचतोय का? की उपवासाच्या नावाखाली आपण आपल्या शरीरावर नकळतपणे अत्याचार करतोय? उपवास म्हणजे फक्त काही ठराविक पदार्थ न खाणे इतकंच नाही, तर ती एक संपूर्ण जीवनशैली आहे, एक शास्त्र आहे. अनेकांना वाटतं की साबुदाण्याची खिचडी किंवा तळलेले पदार्थ खाल्ले की उपवास पूर्ण होतो, पण यामुळे खरंच आध्यात्मिक फायदा होतो की फक्त ऍसिडिटी आणि वजन वाढतं? उपवासाचा खरं अर्थ काय आहे? या काळात नेमकं काय खावं आणि कोणत्या गोष्टींना हातही लावू नये? घरी उपवासाचे कोणते पौष्टिक पदार्थ बनवता येतात? आणि सर्वात महत्त्वाचं, जर तुम्ही प्रवास करत असाल किंवा बाहेर असाल तर कोणते पॅकेज पदार्थ खाऊन तुम्ही उपवास मोडण्यापासून वाचू शकता? चला आजच्या या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचं संपूर्ण शास्त्र समजून घेऊया आणि तो करण्याची योग्य पद्धतही जाणून घेऊया. पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सर्वात आधी हे समजून घेऊया की उपवास का केला जातो. तर उपवास हा शब्दाचा अर्थ आहे जवळ वास करणे किंवा जवळ राहणे, म्हणजेच देवाच्या जवळ राहण्यासाठी, त्याच्याशी एकरूप होण्यासाठी केलेली साधना. या साधनेसाठी आपलं शरीर आणि मन शुद्ध असणं गरजेचं आहे, नाही का? उपवास केल्याने आपल्या पचन संस्थेला आराम मिळतो, शरीर आतून स्वच्छ म्हणजेच डिटॉक्स होतं, ज्यामुळे आळस कमी होतो आणि मन अधिक स्थिर व एकाग्र होतं. त्यामुळे ध्यान आणि प्रार्थनेसाठी मन तयार होतं. विज्ञानाच्या भाषेत सांगायचं तर नियंत्रित उपवासामुळे शरीरातील हानिकारक पेशी नष्ट होतात आणि नवीन चांगल्या पेशी तयार होतात, ज्याला ऑटोफेजी म्हणतात. म्हणूनच उपवास हे फक्त एक धार्मिक विधी नाही, तर ते शरीर आणि मनाच्या शुद्धीकरणासाठी केलेलं एक वैज्ञानिक आणि आध्यात्मिक अनुष्ठानच आहे. आता उपवासाच्या दिवशी काय खावं याबद्दल अनेकदा गोंधळ असतो. लक्षात ठेवा, उपवासाचे पदार्थ हे पचायला हलके आणि ऊर्जा देणारे असावे. तुम्ही आहारात राजगिरा, साबुदाणा, वरीचे तांदूळ म्हणजेच भगर आणि शिंगाड्याच्या पिठाचा वापर करू शकता. भाज्यांमध्ये बटाटा, रताळं, सुरण, लाल भोपळा आणि काकडी खाऊ शकता. सर्व प्रकारची फळं ही उपवासासाठी सर्वोत्तम मानली जातात. याशिवाय शेंगदाणे, बदाम, अक्रोड आणि खजूर यासारखे सुकामेवा ऊर्जा टिकवून ठेवतो. दुग्धजन्य पदार्थांमध्ये दूध, दही, ताक, घरचं लोणी आणि पनीर यांचा वापर करू शकता. मसाल्यांमध्ये जिरे, हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेंधव मीठ वापरलं जातं. तुमच्याकडे सेंधव मीठ नसेल तर साधं मीठही वापरू शकता, पण शक्यतो साध्या मिठाचा वापर टाळून सेंधव मिठाचाच वापर करा. आता काय खावं यापेक्षा काय खाऊ नये हे जाणून घेणं जास्तच महत्त्वाचं आहे. उपवासाच्या दिवशी सर्व प्रकारची धान्य जसे की गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी आणि सर्व प्रकारची डाळी खाणे टाळावे. साधं मीठ, हळद, हिंग, गरम मसाला आणि मोहरी यासारखे तामसिक मसाले वापरू नयेत. कांदा आणि लसूण हे उत्तेजक पदार्थ मानले जात असल्याने ते पूर्णपणे वर्ज्य आहेत. सर्वात मोठी चूक जी लोक करतात ती म्हणजे उपवासाच्या नावाखाली खूप जास्त तळलेले पदार्थ, जसे की साबुदाणा वडा किंवा बटाट्याचे वेफर्स आणि खूप गोड पदार्थ खाणे. यामुळे उपवासाचा मूळ उद्देशच नष्ट होतो आणि आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. त्यामुळे हलका आणि सात्विक आहार घेणे महत्वाचे आहे. आता उपवासाच्या दिवशी तुम्ही अनेक चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ घरी बनवू शकता. साबुदाण्याची खिचडी बनवताना कमीत कमी तेल किंवा तूप वापरा. वरीच्या तांदळाचीच म्हणजे भगर, आमटी किंवा उपमा बनवू शकता. रताळ्याचा किस किंवा उकडलेले रताळे हा एक उत्तम पर्याय आहे. राजगिऱ्याच्या पिठाचं पुरी किंवा थालीपीठ बनवू शकता. याशिवाय फळांचे सलाड, मिल्कशेक, ताक किंवा लस्सी पिऊन तुम्ही दिवसभर ताजेतवाने राहू शकता. शेंगदाण्याचे लाडू किंवा खजूर आणि सुकामेव्यांचे लाडू ऊर्जा देण्यासाठी उत्तमच आहेत. हे सर्व पदार्थ तुम्हाला ताकदही देतील आणि तुमचा उपवास सात्विक पद्धतीने पूर्ण होण्यास मदत होईल. त्याशिवाय अनेकदा कामामुळे किंवा प्रवासामुळे उपवास करणं कठीण होतं. अशा वेळी काही पॅक बंद पदार्थ तुमची मदत करू शकतात. बाजारात अनेक कंपन्यांचे फराळी चिवडा मिळतात, जे उपवासाच्या घटकांपासून बनवलेले असतात. बटाट्याचे वेफर्स विकत घेताना त्यावर उपवासासाठी किंवा फराळी असे लिहिलेले आहे का ते तपासा. भाजलेले शेंगदाणे, मखाने, खजूर आणि सुकामेव्याची पॅकेट हा प्रवासासाठी सर्वात सोपा आणि सुरक्षित पर्याय आहे. याशिवाय तुम्ही फळे, टेट्रा पॅक मधील ताक किंवा लस्सी घेऊ शकता. पण कोणताही पॅकबंद पदार्थ घेण्यापूर्वी त्याच्या पॅकेटवरील घटक वाचायला विसरू नका, जेणेकरून तुमचा उपवास मोडणार नाही. शेवटी उपवास हा श्रद्धेचा आणि संयमाचा विषय आहे. तो योग्य पद्धतीने केल्यास त्याचे शारीरिक आणि आध्यात्मिक फायदे नक्कीच मिळतात. बाकी माहिती महत्वाची वाटली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि येत्या काळात असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Pranita's Vishwaला फॉलो करा. धन्यवाद.